नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Amogh Channel वर. आज पाहणार आहोत भारताचा युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम म्हणजेच UIP आणि त्याचे महत्त्व. पहिल्यांदा आपण हा विषय नीट समजून घेऊ आणि उद्या त्यावरचे MCQ सोडवू. UIP परिचय. UIP जगातील सर्वात मोठा मोफत लसीकरण कार्यक्रम. 12 रोगांपासून बचाव करणाऱ्या लसी. दरवर्षी 2.6 कोटी मुले, 2.9 कोटी गर्भवती महिलांना लस. 2014 पासून नवीन लसी, न्यूमोकोकल, माझुलस, रुबेला, MR. 5 वर्षांखालील मृत्यूदर 45 वरून 31 प्रति हजार जन्म. GK point, UIP जगातील सर्वात मोठा लसीकरण कार्यक्रम आहे. मिशन इंद्रधनुष्य 2014मध्ये सुरू, लसीकरण 62% वरून 90%. 2017मध्ये इंटेन्सिफाईड MI, कमी कव्हरेज भागांवर लक्ष. 2023पर्यंत 12 टप्पे, 5 कोटी मुले, 1 कोटी गर्भवती महिला. स्थानिक अभियान, ग्राम स्वराज अभियान. GK point, MI, IMI भारतात लसीकरण वाढवण्यासाठी महत्त्वाची मोहीम. रोगप्रतिबंधक यश: पोलिओमुक्त 2011, मातृत्व व नवजात टिटॅनस नष्ट 2015, यॉसमुक्त 2016, माझुलस रुबेला मोहीम 2017 ते 2019, 35 कोटी मुले. कोविड-19मुळे 2022 ते 24मध्ये माझुलस प्रकरणे वाढले. 2025 झिरो माझुलस रुबेला मोहीम, 95% कव्हरेज. GK point, UIPने पोलिओ, टिटॅनस, यॉस आणि MR सारखे रोग नियंत्रित केले आहेत. आव्हाने आणि उपाय. दुर्गम, स्थलांतरित लोक, लसाविरोधी समुदाय. उपाय: Zero dose outreach, digital tracking, cold chain सुधारणा. GK point, digital तंत्रज्ञान आणि सुधारित वितरण यामुळे कव्हरेज वाढतो. तंत्रज्ञान आणि जागतिक भूमिका. युविन डिजिटल नोंद, व्हॅक्सिन इंटेलिजन्स नेटवर्क, साठा मॉनिटर. भारत सर्वात मोठा लस उत्पादक, कोविड-19 2200 कोटी डोज. Vaccine Maitri, जागतिक मदत. Make in India, जागतिक लस उद्योगात भारताची भूमिका. GK point, Bharat जागतिक लस निर्माता आणि मदत करणारा देश. भविष्यकाळ. One Health दृष्टिकोन, मानव, प्राणी, पर्यावरण, आरोग्य एकत्र. महामारी तयारी सुधारणे, लसाविरोधी अफवा टाळणे. GK point, भविष्यात UIP महामारी नियंत्रणासाठी अधिक प्रभावी ठरेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आपण या विषयावरील MCQ सोडवणार आहोत. 4:30 वाजता भेटूया.